हा कोर्स केल्यानंतर तर तुमचे बहुत भरपूर सारे फायदे होणार आहेत हे आता तुम्ही बघितलेले आहेत. पण कोर्स न केल्यामुळे काय काय तोटे होऊ शकतील याचा एक अंदाज थोडासा बघा. एक दिवसाचा शनिवारचा वेळ जर आपण दिला तर तो आपल्या व्यवसायासाठीची महत्वाची इन्व्हेस्टमेंट असेल. स्वतःला लाईफ टाईम मिळणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी घेतल्यानंतर तुम्ही पुढे जाऊ शकणार आहात. तुमच्या कुटुंबासहित सगळेजण डिजिटल होणार आहेत. आता जर नाही घेतला तर तुमचं कुटुंब डिजिटल नाही होणार आहे. ते होईल त्यावेळेला होईल, त्याला वेळ लागलेला असेल. आता बरेचसे कोर्स इंग्रजीमध्ये मिळतात, हिंदीमध्ये मिळतात, खूप वरच्या लेवलचे असतात. त्या कोर्सेसमध्ये आणि या कोर्समध्ये खूप फरक आहे. मगाशापासून आतापर्यंत दीड तास जर तुम्ही समोर बसण्याची कॅपॅसिटी दाखवलेली आहे, याचा अर्थ माझं बोलणं तुम्हाला इथून आहे ते या हृदयापासून त्या हृदयापर्यंत पोहोचतंय. ती तळमळ महाशाळेची आणि सकाळ उद्योग समूहाची आहे की मराठी उद्योजक घडला पाहिजे. आणि या एवढ्या कमी कालावधीमध्ये जर एवढं काही मटेरियल तुमच्या हातामध्ये मिळतंय आणि ते जर तुम्ही घेतलंच नाही तर तुम्ही तुमचा बिझनेस थ्री एक्स होणार आहे, त्याच्यापासून तुम्ही वंचित राहाल. ते नुकसान हाताने करून घेण्याची गरज नाहीये. आतापर्यंत खूप सारे सेशन्स तुम्ही बघितले, अटेंड केले. माझा सेशन तुमच्यासाठी काही पहिला नाहीये, पण कुठंतरी आपला तो एक देव करून घ्यावा. आणि जिथं आपल्याला भाषा कळते, जिथं आपल्याला अं, समजून घेणारी मंडळी पुढे दिसतायत, तर त्यांच्यासोबत गेलं तर ते अंतर लवकर कापलं जाणार आहे. त्यामुळे तुमचा नुकसान हा न आल्यानंतर भरपूर मोठा आहे. नोट्स देणार आहे आणि काही गोष्टी तुम्हाला तुमच्यासाठीच्या स्वतःच्या ज्या असतील त्या लिहून घ्याव्या लागतील. त्यासाठी वही पेन स्वतःच तुम्ही आणायला हरकत नाही. शक्यतो आपला वेळ वाचावा याच्यासाठी आम्ही तुम्हाला मॅन्युअल देतोय. लक्षात घ्या, तुमचा वेळ वाचला पाहिजे याच्यासाठी तुम्हाला आम्ही काही मॅन्युअल्स देतोय. तिथं तुम्हाला जास्त लिहून घ्यायला गरज पडली नाही पाहिजे. प्रॅक्टिकल बेस आपल्याकडे कोर्स आपण ठेवणार आहोत. तिथं जास्तीत जास्त तुम्हाला हा त्या दिवशीचं व्हिडिओ रेकॉर्डिंग मिळेल. हे त्या दिवशीचं जे व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार आहे ते मिळणार आहे. जास्त लिहून घेण्याची आवश्यकता पडणार नाही, वेळ त्याच्यात घालवणार नाही आपण, कारण तुमचा वेळ बहुमूल्य आहे. माझं म्हणणं असं राहील की तुम्हाला मॅक्स टू मॅक्स काय देता येईल. छापील प्रिंटआउट असेल तर फक्त तुम्ही टिक मार्क करत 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 पुढे जाल ना.
बरोबर आहे की नाही? आणि जर तुम्हाला लिहायची वेळ आली तर त्या लिहिण्यामध्ये वेळ जाईल आणि त्यामुळे आपला वेळ आपण कमी करतोय. जास्त लिहायची गरज पडणार नाही, पण जिथं मेल I D आहे तुम्हाला तो लिहून ठेवायला लागेल, जिथं पासवर्ड तुम्ही क्रिएट करताय तो लिहून ठेवावा लागेल, किंवा ज्या गोष्टी त्या मॅन्युअलमध्ये पण नाही आहेत आणि मी कारण मी सेशन घ्यायला सुरुवात केल्यानंतर ते माझ्या अंगात येत आणि त्यावेळेला काही नवीन आयडिया आली तर मी ज्या वेळेला सांगणार आहे की ती त्याच्यामध्ये प्रिंटेड नसेल तर ती तुम्हाला लिहून घ्यावी लागेल. एखादी केस स्टडी असेल, एखादा मुद्दा असेल किंवा तुम्ही विचारलेले काही उपस्थित केलेले प्रश्न असतील तर ते नोट करण्यासाठी तुमच्याकडे वही असणं गरजेचं आहे. किंवा मी इलेव्हन्थ आवरला तुम्हाला एखादी वेबसाईट सांगितली की ही वेबसाईट त्याच्यासाठी आहे, तर ती वेबसाईट आम्ही स्क्रीनवर तुम्हाला दाखवलेली असेल पण ती लिहून ठेवा. त्यामुळं तिथं तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं उद्देश हा आहे, लक्षात घ्या, उद्देश हा आहे की तुम्हाला आलं पाहिजे. ते एक दिवसाचंच तुम्हाला सांगायचंय मग कुठेतरी पुढे निघून जायचंय असा काहीच प्रकार नाही ना. तुम्हाला आम्हाला लांब पुढे घेऊन जायचं आहे. ही तर सुरुवात आहे आत्ताशी, एक एक स्टेप ना आपल्याला पुढे तुम्हाला आम्ही नेणारच आहोत. अजून काही आता सध्याच्या स्टेजमध्ये जे काही मी सांगितलेलं आहे, हे बघा, हे एज्युकेशन आहे, एज्युकेशन कधी थांबत नाही. आता आपण हे जे काही कोर्सेस करतोय ते पुढे आपल्याला चांगल्या पद्धतीने घेऊन जाण्याला व्यवसायासाठी उपयोगाचे पडणार आहे. आता याच्याही पुढे जाऊन आपल्याला काही कोर्सेस आहेत का, तर जरूर आहेत. मग ते लगेच करायचेत का, तर अजिबात नाही. पहिला केलेला हा अभ्यास त्याच्यावरती तुमचं इयत्ता एक कंप्लीट होणं गरजेचं आहे. आणि जर इयत्ता पहिली तुम्ही पास झाला तर मग इयत्ता दुसरीमध्ये तुम्ही जाणारच आहे ना. एका वर्गात किती दिवस थांबणार आहे तुम्ही? एक कोर्स केला म्हणजे संपणार आहे का, तर नाही. हे एंडलेस आहे, एंडलेस आहे. आम्ही पण तुम्हाला आता हे टीच करतोय. मी दोन हजार पासून टीचिंग फील्ड मध्ये आहे. माझेही स्वतःचे अजून शिकण्याचे कोर्सेस चालूच असतात. आता नुसतंच Chat GPT नाही, माझा चॅट जीपीटीच्या नंतरचा ए आय टूलचा कोर्स एक वेगळा रेडी आहे, स्पेशली डीपसीकचा एक मराठीतला कोर्स मी आता आणतोय. त्याच्यानंतर पुन्हा आता वेगवेगळे टूल्स अजून वाढतच चाललेले आहेत पण कमी नाही आहेत. आणि त्या प्रत्येकावरती मराठी कोर्सेस आता पुढे येऊन येणार आहेत. मात्र कन्सेप्ट तोच राहतो आणि त्याची माहिती, त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. न करण्याचे तोटे किती आहेत माहितीये का, की एकतर तुम्ही तुमच्या आतापर्यंत व्यवसायाला स्वतःहून खेचून जर ठेवला असेल तर आता खेचून ठेवू नका, त्याला आता मोकळं करा. तुम्ही नॉलेज घेतलं, हे पण आपल्या प्रत्येकाला लक्ष्मी पाहिजे, सो सिंपल, आपल्याला सगळ्यांना लक्ष्मी पाहिजे. पण ह्या लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर सोपा मार्ग काय, अगदी बरोबर, जे तुमच्या मनात आलंय ते. सरस्वतीला पाया पडलं पाहिजे, सरस्वतीला वंदन केलं पाहिजे, तिला शरण गेलं पाहिजे. आणि जर तिला शरण गेलो तर लक्ष्मी ऑटोमॅटिकलीच आपल्याकडे नांदणार आहे ना. त्यामुळे लर्निंग वरती, स्वतःवरती खर्च करायला अजिबात कमी करू नका. हा दुसऱ्यांसाठी खर्च नाहीये, हा स्वतःसाठी आपण खर्च करतोय, स्वतःच्या बिझनेससाठी आपण खर्च करतोय. येस, काही हा कोर्स रिचार्ज मीटिंग तुम्हाला घेतली जाणार आहे. वीकली रिचार्ज मीटिंग आपली असते, त्या मीटिंगचा ऍक्सेस तुम्हाला दिला जातो. त्यामुळे तुम्हाला काही आलं नाही तर ते येईपर्यंत शिकवलं जाईल, त्याचे टेन्शन घेऊ नका. वन टू वन कम्युनिकेशन अगदी तुम्ही माझ्याशी पण करू शकता. इथं ते बंधन नाहीये की बाबा आमच्या ऑफिसलाच फोन करा, मग नंतर तुम्ही मेल करा, मग मी शनिवार रविवार सुट्टी असते, मग सोमवारी मी तुम्हाला दहा वाजता भेटेल, असं असा काही प्रकार नाहीये. ज्या वेळेला अडचण पडली ना त्यावेळेला उत्तर मिळालं पाहिजे तुम्हाला. आणि आमच्याकडे ऑटो सिस्टीम लावलेली आहे. व्हॉट्सअपला तुम्ही ज्या वेळेला कॉल कराल, ज्या वेळेला मेसेज टाकाल, त्यावेळेला तुम्हाला इमिजिएट पुढच्या पाच मिनिटांमध्ये, दहा मिनिटांमध्ये उत्तर दिलं जातं. अगदीच तुम्ही काही रात्री बेरात्री दरवेळेला फोन नाही करणार आहे किंवा हे नाही. ऑफिस टाइम मध्ये तुम्ही कधी फोन कराल त्यासाठी आमचे नंबर्स दिलेले जातात. हे बघा, शेवटी तुम्हाला सॅटिस्फाय करणं हे आम्हाला महत्वाचं आहे. जर तुम्हाला आम्ही पहिला हा कोर्स चांगला क्रिएट करून दिला, व्यवस्थित झाला, तरच सकाळ उद्योग समूहानं तुमच्यासाठी केलेल्या वेगवेगळ्या कोर्सेसला तुम्ही ऍडमिशन घ्याल, बरोबर आहे ना? हा एकच कोर्स तुम्हाला जर आम्ही व्यवस्थित दिला तर तुम्ही पुढच्या कोर्सला ऑटोमॅटिकली न सांगता येणार आहे का रे सकाळचा कोर्स आहे का, महाशाळेचा आहे का, आपल्याला जायचं. त्यामुळे तुम्ही ते त्याचं टेन्शन घेऊ नका. आम्हाला तुम्हाला सर्व्हिस प्रॉपर देणं गरजेचं आहे. काही ग्रुपमध्ये कमेंट येत आहेत सर, बघा काय येतात. आणि तुम्ही तयार आहात त्याबद्दल तुमचं स्वागत आहे, काही अडचण येणारच नाहीये. म्हणजे म्हणा डायरेक्ट तुमचा आणि माझा ऍक्सेस आहे, सकाळ टीम तुमचा ऍक्सेस देते, अं, राहुल सरांचा माझा तुमच्याशी ऍक्सेस आहे आणि आपण मराठीत बोलतोय ना. आपण पुण्यात आहोत, आमचं ऑफिस पुण्यामध्ये उंड्रीला आहे. सकाळचं ऑफिस कुठे आहे हे तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला मी त्याची एक लिंक पण शेअर करून दाखवेल, आपल्या ग्रुपमध्ये दिलेलीच आहे. हम्म कोणीतरी सांगितलंय की ग्रुपमध्ये मेसेज येतोय म्हणून.
इंग्रजीच आतापर्यंत जेवढं काही मी बोललो त्याच्यामध्ये मोबाईलला मोबाईलच म्हणावं लागेल, टेबलला टेबलच म्हणावं लागेल, ज्या ऍप्लिकेशनचं जे नाव आहे तेच घ्यावं लागेल. त्यामुळे इंग्रजीचा कुठेही तुम्हाला अडसर आहे किंवा काहीतरी स्पीड ब्रेकर लागला म्हणून काही जमलं नाही असं काही होणार नाही. त्याच्याबद्दल काही टेन्शन घेण्याची गरज नाही. इंग्रजी प्रॉपर नसेल तरी सुद्धा जे लिहून दिले तुम्हाला मराठी चांगलं वाचता आलं पाहिजे. माझं माझं एकच फक्त याच्यामधला नियम आहे, मराठी चांगलं वाचता आलं पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे कृती करता आली. जमेल का तुम्हाला सगळ्यांना? मेसेज माझे एवढे प्रॉपर पद्धतीने दिलेले असतात की तो मेसेज दहा वेळा मी रीड केलेला असतो, आमच्या टीमनं बघितलेला असतो आणि आतापर्यंत एकाहत्तर बॅचेस झालेले आहेत. त्यामुळे तुमच्या अगोदरच्या लोकांनी एकानेही मला सजेशन सांगितलेलं नाही की सर एवढा बदल करता का, कारण तो त्यांनी सांगूच नये याच्या अगोदरच मी तयार चांगला केलेला. मेसेज आपल्या ग्रुपमध्ये ज्यावेळेला पेड ग्रुपमध्ये येतात त्यावेळेला ते मोठे असतात, रीड मोर पेक्षा थोडे मोठे असतात, कारण प्रॉपर तुम्हाला सांगितलेलं असतं की असं करावं, असं करावं, असं करावं, असं करावं. ते वाचल्यानंतर तुमचा सिंगल कॉल सुद्धा आला नाही पाहिजे असं मॅन्युअल तयार करून तुम्हाला आम्ही दिलेलं असतं. अजून काही प्रश्न? अजून काही प्रश्न आहेत का विचारू शकता? हम्म?